नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Y C M O U मुक्त विद्यापीठ यांची पदवी म्हणजेच डिग्री ही एल एल बी, पोलीस भरती व इतर सरकारी नोकरीसाठी चालणार आहे का, पात्र आहे का, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याचा जी आर देखील आपल्याकडे असणार आहे, तर यामध्ये आपण सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मित्रांनो, दिलेले आहे की आपले जे prepratory ची परीक्षा आहे ती पूर्ण केल्यानंतर आपण एल एल बीचे शिक्षण करू शकतो का. त्याचबरोबर जर आपण एल एल बीचे आपण शिक्षण जर घेऊ शकत असू तर नक्कीच आपण सरकारी नोकरीसाठी पोलीस भरती देखील साठी ही पदवी जी आहे ती वापरू शकतो, ती पात्र असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या इथे पाहू शकता एक जी आर आहे, त्यामध्ये माहिती दिलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या मुंबईमधील औरंगाबाद खंडपीठामधील याचिका क्रमांक दिलेला आहे च्या आदेशानुसार ज्या उमेदवारांनी पूर्वतयारी म्हणजेच prepratory परीक्षा देऊन मुक्त विद्यापीठातून पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे अशा सर्व उमेदवारांना विधी तीन वर्ष या अभ्यासक्रमासाठीच्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेचा अर्ज पूर्ण करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. अशा उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार त्यांचा अर्ज भरावा. तर विद्यार्थी मित्रांनो, या इथे पूर्णपणे क्लिअर कट दिलेले आहे. जर आपण prepratory परीक्षा दिल्यानंतर एल एल बीमध्ये घ्यायचे असेल तर आपण ते पूर्ण शिक्षण करू शकतो. त्यानंतर आपण, अ, यशवंतराव चव्हाणमधून जर आपण prepratory केली तर आपण पुढील शिक्षण एल एल बीमध्ये घेऊ शकतो. जर एल एल बीमध्ये आपण ॲडमिशन घेऊ शकतो, तसंच आपण ही डिग्री पोलीस भरतीसाठी, सरकारी नोकरीसाठी देखील ही पदवी वापरू शकतो. याची पूर्णपणे एक शाश्वती आपल्याला देण्यात आलेली आहे. जी आर देखील आपण हा पाहू शकता, विद्यापीठाकडून हा जी आर जाहीर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलेले आहे वाय सी एम मुक्त विद्यापीठ यांची पदवी म्हणजेच डिग्री एल एल बी शिक्षणासाठी चालू शकते का, त्याचबरोबर पोलीस भरती व इतर सरकारी नोकरीसाठी जी भरती आहे त्यासाठी ही पदवी पात्र आहे का, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.